नमस्कार, मी ऐश्वर्या गेडेकर, तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मनोज जरांगे पाटील रायगडावरती छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक. विश्वसमता कलामंचचे 18 राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. रत्नागिरी जिल्ह्यातील 6 जणांना पुरस्कार जाहीर. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या 6 जागांसाठी 27 फेब्रुवारी रोजी निवडणूक. बेपत्ता भारतीय विद्यार्थ्याचा अमेरिकेतील विद्यापीठातच सापडला मृतदेह. तर कोकण कन्या आणि मांडवी एक्सप्रेसच्या स्लीपर डब्यांमध्ये बदल, 1 फेब्रुवारीपासून होणार अंमलबजावणी. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भातली बातमी आहे. मनोज जरांगे पाटील हे रायगडावरती दाखल झाले. यावेळी अनेक मराठा आंदोलक देखील रायगडावरती दाखल झाले होते. यामध्ये एका आंदोलकानं मनोज जरांगेंवरती पोवाडा देखील सादर केला. यावेळी जरांगे पाटील यांनी शिवरायांच्या चरणी नतमस्तक होत याने आपल्याला खरी ऊर्जा मिळते अशी प्रतिक्रिया दिली आहे.
पुऱ्या विश्वालाच मिळते. तर मी तर भक्त आहे. इथं ऊर्जा मिळणार नाही तर कुठं मिळणार? इथं जी ऊर्जा मिळते ती विजय घेऊन वापस येते. मी पाठीमागच्या वेळेस रायगडवर जाता दर्शन घेतलं, त्यावेळेस तुम्हालाच सांगितलं होतं सगळ्यांना की एक ऊर्जा मिळते रायगडावर आल्याच्या नंतर, आणि ती विजय प्राप्त केला. मराठा समाजासाठी प्रचंड मोठा, ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयरे असा म्हणून कायदा अध्यादेश झाला आहे. हा प्रचंड मोठा कायदा आहे, याच्यात एकही मराठा आरक्षण वाचून राहणार.
नुसतं अभिवादन नाही तर तुम्ही मातीसुद्धा कपाळाला लावता इथली.
होय, रायगडापेक्षा प्रिय काय आहे विश्वात? काहीच नाही. याच्यापेक्षा मोठं दैवत सुद्धा दुसरं कोणचं नाही. तर रायगडाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आलो, आशीर्वाद घेऊन पुढं लढाई लढायची आणि जिंकायची. पण इथून पाठीमागच्या सगळ्या जिंकल्या.
बरं, तुम्ही इतके दिवस उपोषणं केली, ही सगळ्या गोष्टी, तुमचे शरीर पण थोडंसं साथ देत नाही. तुम्ही मग आज पायी जाणार आहात की रोपवेने जाणार, याबद्दल बराच संभ्रम आहे.
पायी
एवढी ऊर्जा आहे जाण्यावर?
ते काय होईल मला नाही माहीत. राजांपुढं आणि दैवतापुढं हां ऊर्जा आणि शरीराला काय किंमत.
विश्वसमता कला मंचचे 18 राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. पुरस्कार वितरण वर्ष 18वे या निमित्ताने बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांची जोपासना करत ज्यांनी 18 वर्षाविरतपणे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, धार्मिक, कला, क्रीडा, जल, पर्यावरण क्षेत्रात कार्य केले अशा सर्वांना विश्वसमता कलामंच लोवले संगमेश्वर या संस्थेच्या वतीने देण्यात येणारे राज्यस्तरीय विश्वसमता पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. सदर पुरस्कार वितरण समारंभ 10 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता शुभगंधा मंगल कार्यालय, मयूरबाग, लोवले, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा समारंभ संपन्न होणार आहे. तरी या 18 जणांमध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील आनंदा धोंडीराम घाटगे, कळंबुशी संगमेश्वर यांना राज्यस्तरीय विश्वसमता आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. शाहीर शहीद आदम खेरटकर चिपळूण यांना राज्यस्तरीय विश्वसमता कलाभूषण पुरस्कार जाहीर झालाय. तर कपिल कांबळे हातखंबा रत्नागिरी यांना राज्यस्तरीय विश्वसमता आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झालाय. चंद्रकांत विश्राम कांबळे आंबेडखुर्द संगमेश्वर यांना राज्यस्तरीय विश्वसमता समाजभूषण हा पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. तर सुरेश तांबे खेडहून राज्यस्तरीय विश्व समता समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. तर खेड येथील सुरेश गणपत तांबे यांना राज्यस्तरीय विश्वसमता समाजभूषण पुरस्कार जाहीर झालाय. सदुप्पा दत्तू कांबळे उमरे संगमेश्वर यांना राज्यस्तरीय विश्वसमता आदर्श शिक्षक पुरस्कार, तर प्रमोद सावंत ताम्हाणे संगमेश्वर यांना राज्यस्तरीय विश्वसमता आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येणार आहे. तर अमेरिकेतील पर्ड्यू विद्यापीठातील शिकणारा भारतीय विद्यार्थी नील आचार्य याचा मृत्यू झाला. नील गेल्या काही दिवसापासून बेपत्ता होता. मृत्यूनंतर आता नीलचा मृतदेह विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येच सापडलाय. नील आचार्य बेपत्ता झाल्याची माहिती 21 जानेवारी 2024 रोजी सोशल मीडियावरती देण्यात आली होती. मात्र आता त्याचा मृतदेह सापडलाय. नील पर्ड्यू विद्यापीठातील जॉन मार्टिसन ऑनर्स कॉलेजमध्ये संगणक विज्ञान आणि डेटा विज्ञानचे शिक्षण घेत होता. तरी मिळालेल्या माहितीनुसार 29 जानेवारी 2024 रोजी विद्यापीठाचे शिक्षक क्रिस क्लिफ्टन यांनी मेलद्वारे नील आचार्य याच्या मृत्यूबद्दलची माहिती प्राध्यापकांसह विद्यार्थ्यांना देखील दिली आहे. शिवाय नील आचार्य याची आई गौरी आचार्य यांनी सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म एक्सवर म्हणजेच ट्विटरवरती पोस्ट करत 29 जानेवारी रोजी ट्विट करत ही माहिती शेअर केली आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. भरणा ग्रामपंचायत हद्दीमध्ये आणि खेड भरणा रोडवर कुठल्याही प्रकारचं लायसन्स परवानगी न घेता तसेच कुठल्याही प्रकारचा टॅक्स न देता राजरोस ग्राहकांची फसवणूक करून खाद्य वस्तू आणि इतर वस्तू विकणाऱ्या परप्रांतीय व्यापाऱ्यांच्या विरुद्धात आता खेड व्यापारी संघटनेकडून भरणा ग्रामपंचायतला निवेदन देण्यात आलंय. त्यावेळेस ग्रामपंचायत सरपंच गोवळकर, उपसरपंच राजूभाई मोरे, महेश जगदाळे, ग्रामसेवक तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष आणि इतर ग्रामपंचायत सदस्य, खेड व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रमोदभाई बुटाला, व्यापारी संघटनेचे ऋषिकेश कानडे, लायन्स क्लबचे अध्यक्ष व्यापारी रोहन विचारे, संकेत बुटाला, शैलेश धारिया, सुमित गुडेकर यांच्यासह व्यापारी संघटनेचे पदाधिकारी आणि व्यापारी उपस्थित होते. 30 जानेवारी हा रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या क्रांतिकारकांच्या बलिदानाप्रती अभिवादन करण्यासाठी हुतात्मा दिन म्हणून पाळण्यात आला. राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथी हा दिवस हुतात्मा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या हुतात्मा दिनाप्रसंगी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी कृष्णेंदू बॅनर्जी याने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचं जीवन कार्य समजावून सांगितलं, तसंच त्यांचं राष्ट्राप्रती असणारं प्रेम आणि योगदान याची माहिती देखील दिली आहे. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि सर्व पदाधिकारी तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन केलं. संगमेश्वर तालुक्यातील गड नदी ही रातांबी गावातील घरांना लागूनच असल्याने येथील नदीच्या पाण्याचा प्रवाह घरांच्या दिशेने प्रवाहित होतो. या नदीच्या पाण्यामुळे घरांना धोका असल्याबाबत आमदार शेखर निकम यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लक्ष वेधले असताना आता या नदीतील गाळ काढण्यासाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी यांना पत्र लिहून त्यांच्या स्तरावरती कार्यवाहीच्या सूचना देखील जारी करण्यात आल्या. रातांबी येथील गड नदीमुळे रातांबी गावाला पुराचा धोका होत असल्याची बाब ही वारंवार संतोष येगडे यांनी आमदार शेखर निकम आणि प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली आहे. या ठिकाणी पूर संरक्षण भिंत बांधणे आणि नदीतील गाळ काढणे ही कामं तातडीने व्हावी अशी मागणी यात करण्यात आली आहे. रातांबी येथील पूर संरक्षण भिंत आणि गाळ काढणे ही कामे तातडीने करण्यासंदर्भात आमदार शेखर निकम यांनी पुढाकार घेत तशा सूचना प्रशासनाला दिल्या.
रातांबी येथील गडनदीतील गाळ काढण्याबाबत आमदार शेखर निकम यांच्या सूचना प्राप्त झाल्या असून आता आमदार शेखर निकम यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही त्या कामाची तातडीने पाहणी करून त्या कामाच्या कार्यवाहीचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवणार असल्याचं जलसंधारण विभागाचे उपविभागीय अभियंता भराडे यांनी संतोष येगडे यांना सांगितलं असून आता 2 फेब्रुवारी 2024ला या कामाची संयुक्त पाहणी करणार असल्याचं भराडे यांनी सांगितलंय. कोकण कृषी विकास परिषद आयोजित 10वा ग्लोबल कोकण महोत्सव डोंबिवली पूर्व येथील हभप संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल येथे 25 ते 30 जानेवारी 2024 दरम्यान संपन्न होत आहे. खेड भूमिपुत्र फार्मर प्रोड्युसिंग कंपनी यांची अनेक उत्पादने प्रदर्शन आणि विक्रीसाठी वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये नाचणी, नाचणीचे पदार्थ, काजू, हळद, कोकम, आवळा, पापड, मिरची यासह अनेक उत्पादने ठेवण्यात आली आहेत. तरी कोकणातील या उत्पादनांना मुंबईमध्ये मोठा प्रतिसाद देखील मिळालाय. या महोत्सवामध्ये इतरही मनोरंजनाचे कार्यक्रम तसेच विविध प्रकारचे स्टॉल्स उपलब्ध होते. या महोत्सवाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्याचं पाहायला मिळालंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका शाखेच्या वतीने माजी तालुका अध्यक्ष राजेश गमरे हे आपल्या कार्यकर्त्यांसह प्रजासत्ताक दिनी भिंगळोली येथील तहसील कार्यालयाच्या आवारात उपोषणासाठी बसले होते. यावेळी शाखेच्या वतीने तालुक्यातील 10 प्रमुख समस्यांकरता निवेदन आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनास देण्यात आला होता. या संदर्भात तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या आवाहनाला मान देऊन आंदोलकांनी 8 समस्या सोडवण्याकरता प्रशासनाकडून होत असलेली कार्यवाही लक्षात घेऊन त्या प्रश्नांचे आंदोलन स्थगित केले होते. मात्र ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांचा अभाव आणि म्हाप्रळ आंबेत दरम्यान नवीन पुलाच्या मागणीकरता उपोषण करण्यात आलं. तरी सलग चौथ्या दिवशी म्हणजे 29 जानेवारी रोजी आता उपोषण सुरूच होतं असं पाहायला मिळालं. भारतीय निवडणूक आयोगाने सोमवारी 29 जानेवारी रोजी महाराष्ट्रातील राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. महाराष्ट्रातून राज्यसभेवर रिक्त होत असलेल्या या जागांसाठी 27 फेब्रुवारी 2024 रोजी निवडणूक होणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 15 फेब्रुवारी 2024 ही आहे. भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार या निवडणुकांसाठी 8 फेब्रुवारी रोजी निवडणूक अधिसूचना जारी होणार आहे, तर 15 फेब्रुवारी ही अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. 16 फेब्रुवारी रोजी अर्जांची छाननी होणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे, तर 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान होईल आणि संध्याकाळी 5 वाजता मतमोजणी होऊन निकाल देखील जाहीर होणार आहे. 29 फेब्रुवारी 2024 पर्यंत संपणार असल्याचे अधिकारी शरद दळवी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात 3 वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि 2 मोबाईलवरती पाहता येणार 3 वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
डोळ्यांचे हे 5 प्रॉब्लेम आपली झोप उडवू शकतात. मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिना, दृष्टीदोष आणि पडद्याचे दोष. आपले डोळे वेळीच तपासून घ्या. रेटिना तपासणी झालीच पाहिजे. दिनांक 21 आणि 22 जानेवारी 2024 सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत सुप्रसिद्ध रेटिना तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कामत फक्त इन्फिगोमध्ये. या संधीचा लाभ घ्या. डायबेटीस असणाऱ्यांच्या दृष्टीवर साखरेमुळे गंभीर परिणाम होतो आणि दृष्टीनाश होऊ शकतो. रेटिना डॉक्टरांकडून पडदा नियमित तपासण्याने हे टाळता येऊ शकतं. आमचा पत्ता Infigo eye care hospital, Gulmohar park, Khed. Mobile number 9137155490.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ऑल इंडिया कराटे असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने 27 ते 29 जानेवारी रोजी गोवा येथे घेण्यात आलेल्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेत ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव माध्यमिक विभाग या प्रशालेतील इयत्ता 6वीतील आर्या संदेश पवार हिने नॅशनल युथ चॅम्पियनशिपमध्ये 11 ते 13 वयोगटात कराटे काटा या प्रकारामध्ये सुवर्णपदक तर कराटे फाईट या प्रकारात रौप्य पदक प्राप्त करून घवघवीत यश संपादन केले. त्याबद्दल आर्या हिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आर्याला क्रीडा शिक्षक आणि पर्यवेक्षक संतोष भोसले यांनी मार्गदर्शन केलं. आर्याच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त पेरा जोयसर, दीपक लड्ढा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे यांच्यासह ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी तिचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. तर आता कोकण रेल्वेवरून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कोकण कन्या आणि मांडवी एक्सप्रेसच्या स्लीपर डब्यांमध्ये बदल होणार आहे. 1 फेब्रुवारीपासून या बदलांची अंमलबजावणी होणार आहे. कोकणात जाण्यासाठी कोकणवासियांसह गोवावासियांची पहिली पसंती असलेल्या कोकण कन्या आणि मांडवी एक्सप्रेसच्या डब्यांच्या रचनेत बदल करण्यात आलाय. या गाड्यांचे 2 स्लीपर डबे कमी करून त्या जागी इकॉनॉमी 2 3 टायर AC डबे जोडले जाणार आहेत. हा बदल कायमस्वरूपी करण्यात येणार आहे. रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार गाडी क्रमांक 10104 किंवा 10103 Madgaon junction Mumbai CSMT Madgaon junction Mandvi express आणि ट्रेन क्रमांक 20112 आणि 20111 Madgaon junction Mumbai CSMT Madgaon junction Konkan Kanya express या दोन्ही गाड्यात हा बदल करण्यात आलाय. 1 फेब्रुवारी 2024 पासून हा बदल अंमलात आणणार असल्याची माहिती देखील कोकण रेल्वेकडून आता सांगण्यात आली आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये नर्सरी ते दुसरीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या बोलक्या बाहुल्यांचा खेळ म्हणजेच दी पपेट शो या कार्यक्रमाचं आयोजन चिमुकल्यांसाठी करण्यात आलं होतं. या चिमुकल्यांनी देखील या पपेट शोचा मनमुराद आनंद लुटलाय. सदर कार्यक्रमाचे सादरीकरण करणारे सती हायस्कूल चिपळूणचे कला शिक्षक TS Patil यांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, रोपटे आणि पुस्तक स्वरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. तर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, शारीरिक, मानसिक विकासाबरोबरच सांस्कृतिक विकासाला चालना मिळावी यासाठी रोटरी स्कूल नेहमी प्रयत्नशील असते. त्यासाठीच या पपेट शोचं आयोजन करण्यात आलं होतं. या बोलक्या बाहुल्यांच्या खेळामध्ये कठपुतली नृत्य, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक ही गोष्ट, श्रीकृष्णाचे गाणे, छत्रपती शिवाजी महाराजांची कथा, छोटा भीम, चुटकी ही नाटिका, मोबाईल अतिवापराचे दुष्परिणाम, सकस आहाराचे महत्त्व आपल्या बोलक्या बाहुल्यांच्या खेळातून चिमुकल्यांना समजावून सांगून त्यांचे मनोरंजन केले. तसेच विद्यार्थ्यांना पुठ्ठ्यापासून पपेट्स कसे तयार करायचे याचे देखील मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी या बोलक्या बाहुल्यांच्या खेळाला शुभेच्छा दिल्या. दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी खेड शहरातील नगर परिषद मैदान तीनबत्ती नाका येथे आयोजित करण्यात आलेल्या जाणता राजा खेड प्रीमियर लीगला भेट दिली. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार योगेशदादा यांनी आयोजकांचे आभार मानले. तसेच शहरात असणारे खेड तालुका संकुल याची झालेली दुरावस्था यावर देखील भाष्य केलं. तसेच लवकरच सार्वजनिक स्विमिंग पूल हा शहरामध्ये करण्यासाठी पाठपुरावा करत असून ते लवकरच मंजूर होईल असं आश्वासन देखील दिलं. यावेळी माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अरुण अण्णा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. शिवतेज आरोग्य सेवा संस्था खेड संचलित छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे या प्रशालेमध्ये 26 जानेवारी 2024 रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करत ध्वजारोहण सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे सहसचिव आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. सदर प्रसंगी विद्यार्थ्यांनी संचलनाचे सादरीकरण करत राष्ट्रध्वजास मानवंदना दिली आहे. तसेच दोन विद्यार्थ्यांनी घोडेस्वारी करत मानवंदना देत ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी कारगिल युद्ध देखावा सादर केला.
25 जानेवारी 2024 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या आयशा तिसेकर हिला दिल्ली येथे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते वीरगाथा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये CBSE बोर्डातर्फे संपूर्ण देशभरामध्ये वीरगाथा स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये रोटरी स्कूलच्या विज्ञान शाखेतील इयत्ता 11वीमध्ये शिकणारी आयशा महमूद तिसेकर हिने रेखाटलेल्या चित्रामुळे कला विभागातील अंतर्गत तिला देशातील सुपर 100 गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये नामांकन मिळालं. या यशस्वी कामगिरीमुळे तिची दिल्ली येथे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते रोख रक्कम रुपये 10,000 पदक आणि प्रमाणपत्र देऊन वीरगाथा पुरस्काराने तिला सन्मानित करण्यात आलं. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी आयशा तिसेकर हिचे अभिनंदन करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या. दापोली येथील इरणे गावचे रहिवासी असलेले रुपेश मुरुडकर हे कोणतंही गाणं आलापसह शिट्टीमधून बोलतात. याशिवाय विविध प्रकारच्या पक्ष्यांचे आवाज देखील ते शिट्टीमधून काढतात. नुकतीच त्यांनी आपली कला रोटरी क्लब ऑफ मुंबई पार्लेश्वर येथे पार पडलेल्या कला दर्पण या कार्यक्रमात सादर केली आहे. यानंतर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.